आम्ही तिथून निघालो. परत मागे वळून सुद्धा पाहिलं नाही. ती जी कोणी होती साधारण नव्हती. आम्ही चौघं मित्र आणि आम्हा चौघांना कॅम्पिंगची प्रचंड आवड. याआधीही अनेक ट्रेक आणि कॅम्प केले होते, कधी एकत्र तर कधी वेगवेगळे. यावेळेस आम्ही ठरवलं, शहरापासून लांब असलेल्या एका डोंगरावर जायचं. आम्ही एक ठिकाण निवडलं, जवळपास 200 किलोमीटर लांब असेल. ट्रेक घनदाट जंगलातून करावा लागणार होता आणि मग वर सपाटीवर कॅम्पिंग. एक 2 तासांचा ट्रेक असेल. आम्ही या कॅम्पिंग साईटचे फक्त फोटो पाहिले होते, पण लोकांचे अनुभव ते नव्हते ऐकले. ट्रेकला जायचा दिवस ठरला. जायच्या एक दिवसाआधी आमच्या एका मित्राने सांगितलं तो येऊ शकणार नाही. मग उरलो फक्त आम्ही तिघं. दुपारी घरून निघालो, संध्याकाळी बेसवर पोहोचलो आणि ट्रेक सुरू केला. चढताना नेहमीचेच आवाज ऐकू येत होते, पक्ष्यांचे, प्राण्यांचे, झाडांच्या हालचालींचे. पण त्या रात्री फक्त ट्रेकिंगला आम्ही तिघेच होतो, अजून दुसरं कुणीच नव्हतं. म्हणून नेहमीचे आवाज सुद्धा भयानक वाटत होते. रात्री डोंगराच्या माथ्यावर पोहोचलो आणि 2 टेंट लावले. त्या रात्री मला एकट्यालाच झोपावं लागणार होतं. जेवून थोडं चालून घेतलं. ट्रॅव्हल आणि ट्रेक हे दोन्ही करून सगळेच दमले होते, त्यामुळे सगळे लवकर झोपले. पण मला काही झोप येत नव्हती. रात्र किड्यांचे आवाज सुद्धा तीव्र होते, नेहमीपेक्षा थोडं जास्तच, किंवा कदाचित मी एकटा असल्यामुळे मला तसं जाणवत असेल. आणि मग मला पावलांचा आवाज ऐकू आला. हळूहळू चालणारी कुणीतरी व्यक्ती माझ्या टेंटच्या भोवती फेऱ्या मारत होती. मी घाबरलो, काही वेळ थांबलो आणि मग बाहेर आलो.
कोणीच नव्हता. परत आत गेलो. झोपायचा प्रयत्न केला, पण आवाज परत आला. यावेळी आणखी जोरात. हळूहळू ती पावलं माझ्या टेंटच्या जवळ येत होती. मला तो आवाज अजून नीट ऐकू येऊ लागला. चंद्राच्या लख्ख प्रकाशात तिची सावली माझ्या टेंटवर पडली. कोणीतरी बाहेर होतं याची खात्री झाली. पुन्हा बाहेर आलो. पुन्हा काहीच नाही. आता मला काही झोप लागणार नव्हती आणि आता भयानक विचार सुद्धा डोक्यात फिरू लागले. मग मी माझ्या मित्राच्या टेंटमध्ये गेलो आणि सगळं सांगितलं. ते आधी हसले. त्यांना वाटलं मी मस्करी करतोय. आता मी परत एकटा माझ्या टेंटमध्ये जाणार नव्हतो. मी तिथेच थांबलो, त्यांच्या टेंटमध्ये. मला एकट्याला झोपायची भीती वाटत होती. आणि मग थोड्या वेळाने आम्हा तिघांना तो आवाज ऐकू आला. पावलांचा आवाज. आमच्या टेंटभोवती ती फिरत होती. तिची सावली आमच्या टेंटवर पडत होती. आम्ही टॉर्च घेतला आणि बाहेर आलो. कोणीच नव्हतं. पण यावेळेस पावलांचा आवाज मात्र काही कमी झाला नाही. आम्ही आवाजाच्या दिशेने गेलो, वनात खोलवर, आणि तिथं आम्ही तिला पाहिलं. एक उंच काळी सावली. थोडी पुसट दिसत होती, पण होती हे नक्की. आणि मग आवाज आला, हसण्याचा, विचित्र हसण्याचा. जसं काही ते हसणं सांगत होतं, तुम्ही चुकीच्या ठिकाणी आलात. आम्ही पळालो, टेंटमध्ये परतलो, सामान घेतलं. तेव्हा साधारण 4 वाजले होते. खाली उतरताना प्रत्येक आवाज जीव घेणारा वाटत होता. साधा रातकिड्यांच्या आवाजाने सुद्धा धसकी भरत होती. शेवटी बेसवर पोचलो. कार सुरू केली, पण जातानाही तो आवाज परत आला. पावलांचा आवाज. मागे कोणीतरी चालत येत होतं.
आवाज काही थांबत नव्हता. आवाज हळूहळू आणखीनच वाढत होता. आम्ही तिथून निघालो. परत मागे वळून सुद्धा पाहिलं नाही. ती जी कोणी होती साधारण नव्हती.